पोलीस मुनवर तैमूर पठाण या पोलिसाच्या आडमुठी कारभाराविरोधात नजमाबी तौफिक सय्यद या तीस वर्षीय महिलेचे चोवीस मार्च दोन हजार पंचवीसपासून उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे कार्यालयासमोर बेमुदत उपोषणात बसत असल्याचे लेखी पत्र उपविभागीय पोलीस अधिकारी उदगीर यांच्यासह पोलीस महासंचालक साहेब मुंबई, पोलीस आयुक्त साहेब संभाजीनगर, पोलीस अधीक्षक साहेब लातूर यांना पाठवून दिले आहेत.
सय्यद नजमाबी, एक मिनिट, रिपीट घ्या, सांगते.
हं. हं.
मी सय्यद नजमाबी तौफिक शिरवानपार, हल्ली मुक्काम वायगाव. माझे लग्न नऊ मे दोन हजार बावीस रोजी वायगाव येथे झाले. लग्नानंतर दोन महिने तौफिक माझ्यासोबत व्यवस्थित राहिले. दोन महिन्यानंतर माझ्या घरून पाच ते दहा लाख रुपये, प्लॉट आणि गाडी घेण्यासाठी घेऊन ये म्हणून माझ्या मला रात्री बेरात्री दारू पिऊन पट्ट्याने मारहाण करू लागले. म्हणून मी माझ्या पतीविरुद्ध उदगीरच्या ग्रामीण पोलीस चौकीमध्ये तक्रार केली. तरी तिथे पण माझे पती हजर झाले नाहीत आणि माझ्या नवऱ्याच्या बहिणीचा नवरा मुनवर पठाण हा पोलीस आहे म्हणून पठाणच माझ्या नवऱ्याला पाठिंबा देत आहे. कोर्टात केस चालू असून एक वर्ष झालं तरी कोर्टात हजर नाही. अनेक समजावूनही कोर्टात हजर होऊ देत नाही. मुनवर पठाण याच्या शिकवणीवरून माझा संसार उद्ध्वस्त झाला आहे. माझा संसार उद्ध्वस्त करण्यामागे मुनवर पठाण हाच जबाबदार आहे. त्याच्या विरोधात मी चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलीस महासंचालक, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस अधीक्षक, police D Y S P व पोलीस ग्रामीण उदगीर यांना तक्रार देऊन जवळजवळ वीस दिवस झाले तरी पोलीस खातं यांच्याविरुद्ध काहीच कारवाई केली नाही. काही कारवाई करायला तयार पण नाही. मला जगणं अवघड झालं आहे. जर येत्या आठ दिवसात संबंधित पोलिसावर कारवाई नाही झाल्यास मी डी वाय एस पी कार्यालयासमोर अन्नत्याग उपोषणास बसणार आहे. तरी तात्काळ प्रशासनाने संबंधित पोलिसावर योग्य ती कारवाई करून योग्य ती कारवाई करावी म्हणून मी आपल्या चॅनलमार्फत पोलीस प्रशासनाला विनंती करते.